नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पुणे शहरात दुर्मिळ अशा गुलियन बॅरी सिंड्रोमने ग्रस्त असलेले, त्यामुळे कोरोनानंतर HMPV virus आणि आता दुर्मिळ गुलियन बॅरी सिंड्रोममुळे लोकांमध्ये अनेक शंका कुशंका निर्माण झाल्यात. पुण्यातल्या Sinhagad रस्ता, Narhe, Vishramwadi, पर्वती या भागात या आजाराचे रुग्ण आढळून आलेत. मुळात हा सिंड्रोम नेमकं काय आहे, याची लक्षणं काय आहे, या आजारावर उपाय काय करायचे, अशा अनेक गोष्टी आणि या आजाराविषयीची माहिती मिळवण्याचा प्रयत्न आता नागरिक करत आहे. चला तर मग जाणून घेऊया की या आजाराची लक्षणं काय आहेत आणि हा आजार का होतोय. दूषित पाण्यातून या आजाराचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता तज्ज्ञांकडून वर्तवली जात आहे. त्यामुळे पुणे महापालिका प्रशासन आणि राज्य सरकारने ही परिस्थिती आटोक्यात आणण्याकरिता योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन शरद पवार यांनी केलंय. संभाव्य संकटांचे अतिदक्षतापूर्वक योग्य नियोजनामुळे निराकरण करण्याची भूमिका प्रशासनाने घ्यावी अशी अपेक्षाही शरद पवार यांनी व्यक्त केली आहे. नेमका हा आजार काय आहे? तर गुलियन बॅरी सिंड्रोम हा एक दुर्मिळ न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे, ज्यामुळे शरीराची रोगप्रतिकार शक्ती मज्जातंतूंवर हल्ला करते. याची लक्षणं अशी आहे की हात आणि पायातील स्नायू कमकुवत होतात, रुग्णाला बसताना आणि उठताना त्रास होतो, श्वास घेण्यास त्रास होतो. काही रुग्णांमध्ये चालताना किंवा उभे राहताना तोल जाऊ शकतो. डोळ्याचे स्नायू कमकुवत होऊन दृष्टी कमी होते आणि दोन दोन दिसायला लागतात. काही रुग्णांमध्ये गिळायला त्रास होतो, तर काहींमध्ये दोन किंवा त्यापेक्षा जास्त स्नायू कमकुवतही होऊ शकतात. काहींना अर्धांगवायूचा त्रास होऊ शकतो. GBS या आजाराचं पहिलं लक्षण म्हणजे अशक्तपणा आणि हातापायात मुंग्या यायला सुरुवात होते. गुलियन बॅरी सिंड्रोमची कारणं पूर्णपणे समजून घेणं वैद्यकीय शास्त्रांसाठी अजूनही एक आव्हान आहे. पण Guillain-Barré syndrome auto immune आणि डिसऑर्डर म्हणून ओळखला जातो. गुलियन बॅरी सिंड्रोमचे 2/3 रुग्णांमध्ये शस्त्रक्रिया किंवा लसीकरणानंतर 7 ते 5 आठवड्यानंतर दिसून येत आहे. त्याचवेळी काही लोकांमध्ये हे संक्रमण ट्रिगर सारखं कार्य करत आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. या आजाराबद्दल येणारे आणखीन अपडेट्स आणि यावरील लक्षणं, उपाय याबद्दलची माहिती आम्ही तुम्हाला देत राहू. त्यासाठी ही चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.